मित्रांनो, सध्या भारतामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे आणि या निवडणुकीच्या वातावरणामध्ये <clears throat> कोणता पक्ष, कोणता नेता, कोणता व्यक्ती तुमचं शिक्षण, तुमचा रोजगार याच्याबद्दल बोलतोय? कोणी बोलत नाही. काय चाललंय? हा पक्ष त्या पक्षाचे उणं काढतोय, तो पक्ष या पक्षाचे उणं काढतोय, हा नेता त्या नेत्याचे कपडे काढतोय, तो नेता ह्या नेत्याचे कपडे काढतोय. पण तुमच्या अंगावर ज्याच्यामुळे कपडे राहिलेले नाहीत ते शिक्षण कुठे आहे? तुमच्या अंगावर ज्याच्यामुळे कपडे येऊ शकतात तो रोजगार कुठे आहे? ज्याच्यामुळे तुमच्या घराला घरपण लाभू शकतं ते उत्पन्नाचं साधन कुठे? आणि जर ह्या तरुणांना शिक्षण नसेल, रोजगार नसेल, तर ह्या तरुणांशी लग्न कोण करणार आहे? आणि मला वाटतं या तरुणांचं शिक्षण झालं पाहिजे, त्यांचा रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यांची लग्न झाली पाहिजेत. याच्यासाठी जर कोणी बोलत असेल तर त्याच व्यक्तीच्या मागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आणि मला वाटतं पक्ष, पार्टी यांच्या पाठी उभे राहण्यापेक्षा तुमच्या संकटात, सुखदुःखात जो कोणी व्यक्ती सहभागी होऊ शकतो, तुम्हाला विकासाचा दृष्टिकोन देऊ शकतो, अशाच व्यक्तींच्या सोबत आपण जायला पाहिजे, तरच ही निवडणूक आपण जिंकलो.